नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आ आपल्याला नागवेलीचे पान, खायचे पान, विड्याचे पान याची माहिती सांगणार आहे. हे नागवेलीचे पान जर आपल्या घरा घरी लावले तर शुभ असते का अशुभ असते ते पण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नागवेलीचे पान लावले काय होते ते सांगणार आहे. नागवेलीचे पान कटिंगपासून लावले जाते. छोटीही कटिंग त्याची लागते. छोटी छो छोटी छोटी कटिंग आपण त्याची मातीतही ग्रो करू शकतो किंवा पाण्यातही ग्रो करू शकतो. आपण त्याची कटिंग पाण्यात ग्रो केली तर छान अशी लागते आणि नंतर आपण ती आपण कोणत्याही कुंडीत लावू शकतो. नागवेलीच्या पानाला वेलड्रेन माती लागते. एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक दोन हिस्से गार्डन सॉईल अशी सॉईल मिक्सर तयार करा आणि आपली कुंडी भ भरा. नागवेलीच्या पानाच्या प्लांटला जास्त ऊन लागत नाही. ज्या ठिकाणी ऊन लागणार नाही अशा सेमी शेडमध्ये ठेवा, म्हणजे त्याची वाढ चांगली होईल आणि भरपूर होईल. त्याला जास्तीत जास्त जर ऊन लागले तर त्याचे पाने करपतात आणि पाने येत नाहीत. यासाठी त्याला सेमी शेडमध्ये ठेवा ठेवावे लागतात लागते. ज्या ठिकाणी झाडां झाडाची सावली असेल त्या ठिकाणी ते येऊ शकते आणि खूप छान अशी त्याची वाढ होते आणि पाणी त्याला जास्त लागते. तुम्ही दररोजच पाणी टाकले तरी चालते. पानाच्या प्लांटला पाणी जास्त लागते. उन्हाळ्याच्या दिवसात त्याची जास्त केअर करणे गरजेचे असते, कारण त्याला जास्त गरमी किंवा जास्त ऊन जमत नाही. यासाठी उन्हाळ्यात दिवसात आपल्याला पानाच्या झाडाची जास्त केअर करणे गरजेचे असते. पावसाळ्यात मात्र पानाची वेल छान वाढते. अशी जर केअर केली तर पानाची वेल छान येते आणि पानाची वेल आपल्या घरी लावणे हे खूप फायद्याचे आहे, कारण पान हे आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि पान पानाचे पान जर आपण खाल्ले तर आपल्याला पोटाचे विकार कोणतेच होत नाहीत. यासाठी पान हे औषधी वनस्पतीमध्ये मोडली जाते आणि आयुर्वेदिकमध्ये पण मोडली जाते. त्यामुळे पानाची वेल ही आपल्या घरी लावणे चांगले असते. ही पानाची वेल आपण कुंडीत किंवा जमिनीत कशातही लावू शकतो, पण ही पानाची वेल आपण पश्चिम उत्तर दिशेत दिशेस लावावी. पश्चिम उत्तर दिशेत लाव दिशेस लावली तर घरातील क्लेश, एकमेकावर नाराजी जर होत असेल तर ते कमी होईल आणि आपल्या घरातील प्रत्येक माणूस एकमे एकमेकावर जीव लावीन आणि जिव्हाळ्याने राहील, एकजुटीने राहतील. यासाठी ही पानाची वेल आपल्या घरात लावणे खूप गरजेचे असते आणि ते पश्चिम उत्तर दिशेस लावणे फार गरजेचे आहे. जर पश्चिम उत्तर दिशेस ही वनस्पती लावली तर शुभ पौद्यामध्ये ही येते, त्यामुळे याला शुभ पौधा म्हणतात. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.